Preview, preview, preview.
मद्यधुंद अवस्थेतील चालकाकडून एसटी बसचे नियंत्रण सुटले. चालकाच्या चुकीमुळे अनेक प्रवासी जखमी, एसटीच्या कार्यप्रणालीवर सवाल. नंदुरबारहून धानोरा दिशेने जात असलेल्या पाटीबंधारा एसटी बसमध्ये आज सायंकाळी सात वाजेच्या सुमारास एक धक्कादायक प्रकार घडला. बसचा चालक छोतीराम दामोदर गांगुर्डे हा मद्यधुंद अवस्थेत बस चालवित असल्याचे प्रवाशांच्या लक्षात आले. त्यामुळे बस वारंवार खड्ड्यांमध्ये आदळत होती व प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या अस्थिर व धोकादायक प्रवासात दोन ते तीन वेळा बस उलटण्याची वेळ आली. त्यामुळे बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले. प्रिया रवी पाडवी वय सोळा हिच्या तोंडाला गंभीर इजा झाली असून महिमा अजित वळवी वय वीस हिच्या छातीत दुखापत झाली आहे. याशिवाय इतर काही प्रवाशांनाही किरकोळ ते मध्यम स्वरूपाच्या जखमा झाल्याचे समजते. घटनास्थळी उपस्थित प्रवाशांनी चालकाला थांबविण्याचा प्रयत्न केला, मात्र मद्यधुंद अवस्थेतील चालकाने कोणत्याही सूचना ऐकण्यास नकार दिला व बेपर्वाईची भूमिका घेतली. सुदैवाने मोठा अपघात टळला, मात्र अनेक प्रवाशांचे जीव धोक्यात आले. या प्रकारानंतर संतप्त प्रवाशांनी संबंधित विभागाकडे तक्रार दाखल केली असून चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या शिस्त व जबाबदारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला असून मद्यधुंद चालकांना ड्युटीवर पाठवणाऱ्या यंत्रणेच्या निष्काळजीपणावर तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. एस टी महामंडळाने तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी नाते अशी मागणी नागरिकांमध्ये होत आहे. Bureau report, Nazarbaaz news, Nandurbar.
आम्ही नंदुरबारहून पाटीबंधारा बसमधून येत होते. बस ज्या जो चालक होता तो खूप बेसूध पि पिलेला होता. आम्हाला मुक्कामार.
आम्ही नंदुरबारतून पाटीबंधारा बसमध्ये येत होते तेव्हा बसवाला जास्त पिलेलं होतं, म्हणून बस दोन तीन वेळा पलटता राहून गेली आहे. मला इथे लागलं पण आहे, दोन तीन टाका यायला असं सांगत होते, पण मला माझी मैत्रीणला पण लागलं आहे.
आम्ही नंदुरबारहून पाटीबंधारा बसमध्ये येत होतो. त्याच्या ज्या बसचा चालक होता तो खूप पिलेला होता. त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला. आम्ही म्हणत होते बस थांबवा थांबवा असं, तरी पण ऐकत नव्हता. खूप बेसूध पिलेला होता तो. त्याच्यामुळे आमचा जीव धोक्यात गेला.